APN news, सत्य आणि सकारात्मक.
बंजारा समाजाच्या वतीने आनंद व्यक्त करण्यात आला. याबाबत सविस्तर असे की राष्ट्रीय बंजारा परिषदेचे मराठवाडा संघटक राजू राठोड व ऑल इंडिया बंजारा टायगर्सचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक राठोड हे गेल्या 75 दिवसांपासून बंजारा समाजाच्या काही मूलभूत आणि प्रलंबित मागण्यांसाठी उपोषणास बसले होते. आज त्यांचे हे उपोषण राज्याचे गृहनिर्माण तथा इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आले. त्यांच्या या मागण्यांची दखल घेऊन लवकरच याबाबत आदेश काढले जातील असे आश्वासन दिले. त्यानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आले. या मिळालेल्या यशामुळे संपूर्ण बंजारा समाजाला त्यांचा फार मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. त्यांच्या या यशाबद्दल सर्व समाज बांधवांनी आनंद व्यक्त केला आणि जगद्गुरु संत सेवालाल महाराज चौक येथे धर्मध्वजाला अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्याचप्रमाणे फटाके फोडून व पेढे भरवून आनंद व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रीय बंजारा परिषदेचे प्रदेशाध्यक्ष जयकुमारजी राठोड, ज्येष्ठ समाजसेवक भाजपचे विवेक राठोड, dilip rathod तसेच मोठ्या प्रमाणावर बंजारा बांधव उपस्थित होते. APN news साठी arjun pawar, नू सावत, छत्रपती संभाजीनगर.
संत सेवालाल महाराज की जय.
हा पेढा कराव भाऊ, पेढा कराव. जय भाऊ, समोर नाही यायचं हो.
ऑल इंडिया बंजारा टायगर्स आणि राष्ट्रीय बंजारा परिषदेतर्फे गेल्या 75 दिवसापासून chatrapati sambhajinagar येथील विभागीय कार्यालयासमोर जे उपोषण चालू होतं, त्या उपोषणातल्या मागण्या फक्त बंजारा समाजासाठी नव्हे तर संपूर्ण भटके विमुक्तांच्या हितार्थ मागण्या होत्या आणि त्या वेगवेगळ्या विभागाशी संलग्न असल्याने सावे साहेबांनी जे आम्हाला आश्वासन दिलं होतं गेल्या वर्षीच्या उपोषणाच्या वेळेस की मी तुमच्या सगळ्या संबंधित मंत्र्यासोबत मिटिंग लावून तुमच्या मागण्या मार्गी लावू, त्यासाठी त्यांनी 14 महिन्यापासून प्रयत्न करत होते. मात्र त्या प्रयत्नाला परवा दिवशी 14 तारखेला यश मिळालं आणि ती मीटिंग सगळ्या मंत्र्यांसोबत घडवून सकारात्मक चर्चा होऊन आपल्या समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी जे प्रयत्न झाले त्याला यश मिळालं आणि आज सावे साहेबांच्या उपस्थितीत आपल्या सावे साहेबांना जे सतत प्रयत्न करण्यासाठी आठवण करून देणारे आपल्या संघटनेला जे संघटनेमार्फत उपोषण चालू होतं त्यात पुढाकार घेणारे विवेकभाऊ राठोड यांनी जे प्रयत्न केलं त्याबद्दल आम्ही दोन्ही संघटनेच्या वतीनं त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला जे या ठिकाणी आज उत्सव म्हणजे आनंद साजरा करण्यासाठी जी एक संधी मिळाली, या संधीचे समाजातील प्रत्येक बांधव, संघटनेचे प्रत्येक पदाधिकारी याचे पात्र आहेत आणि या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या जोरावरच आपण आज ही संधी निर्माण करण्यासाठी आपण यशस्वी झालो.
तुमच्या किती मागण्या होत्या?
आपल्या 9 मागण्या होत्या आणि वेगवेगळ्या विभागाशी संलग्न होत्या.
तर सध्या किती म्हणजे झाल्यात?
जवळपास म्हणजे 7 मागण्या एकदम पूर्ण झालेल्या आहेत. त्या फक्त आता शासन स्तरावर मंत्री महोदयांनी, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्या संबंधित मंत्र्यांना निर्देश दिले आहेत की या मागण्याबाबत पूर्तता करण्यासाठी लवकरात लवकर आदेश पारित करावे आणि तांडा सुधार योजनेमार्फत जे आपल्या तांड्याचे कामं होतात पण त्यात काही घुसखोरी करून वाड्यांनाही त्या योजनेचे फायदा घेत आहेत, तर हे घुसखोरी होऊ नये आणि त्या फायद्याचा दुसऱ्यांनी लाभ घेऊ नये यासाठी प्रत्येक कलेक्टरना आदेश देण्याचे आणि तांड्याची यादी प्रकाशित करण्याचेही आदेश दिले आहेत.
बंजारा टायगरचे अशोकभाऊ राठोड आणि राष्ट्रीय बंजारा परिषदचे राजूभाऊ राठोड यांनी खरोखरच समाजासाठी आपले घरदार सोडून, मुलं बाळं सोडून, कामधंदा सोडून फक्त समाजाच्या हितासाठी त्यांनी मागच्या 73 दिवसापासून जे उपोषण, आमरण उपोषण केले, या उपोषणाला आज त्या अर्थाने 100% यश मिळालं आणि यश मिळाल्याच्या पाठीमागे आमचे विवेक भाऊ तसेच आपल्या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री अतुल सावे साहेब यांनी धडपड करून हा आमरण उपोषण यशस्वी केला. त्याबद्दल आज आम्ही सगळे राष्ट्रीय बंजारा परिषदचे व सर्व समाजाचे सर्व पदाधिकारी आज आम्ही जल्लोष करत आहे. आज आम्हाला तो आनंदाचा दिवस आहे, त्याकरिता मी सर्वांना आभार मानतो आणि आज जल्लोष आम्ही साजरा करत आहोत. धन्यवाद.
chatrapati sambhajinagar या ठिकाणी बंजारा समाजाचे दोन समाजसेवक, राष्ट्रीय बंजारा परिषदचे राजू राठोड तसंच बंजारा टायगर्सचे अशोकजी राठोड यांच्या दोघांच्या नेतृत्वात मागील 75 दिवसापासून आमरण उपोषण, साखळी उपोषण चालू होतं. त्या उपोषणाच्या दरम्यान आम्ही याआधीसुद्धा महाराष्ट्र राज्याचे आदरणीय गृहनिर्माण तथा इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री अतुलजी सावे साहेब यांची भेट घेतली. त्यांना या मागण्यांचं शिष्टमंडळ भेटलं होतं, त्यांच्याकडे मागण्या मांडल्या होत्या. सावे साहेबांनी सांगितलं होतं, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्रातील मंत्रिमंडळाचे इतर सहकारी तसंच सचिव दर्जाचे अधिकारी यांच्यासोबत आपण या सर्व संदर्भात बैठक घेऊया, चर्चा करूया आणि या सर्व मागण्या सोडवण्याचा प्रयत्न करूया. मागील 2 दिवसापूर्वी नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, बंजारा समाजाचे नेते आदरणीय मंत्री संजय भाऊ राठोड या सर्वांना सोबत घेऊन माननीय नामदार अतुलजी सावे साहेब यांनी ती बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये आमच्या सर्व मागण्या त्यांनी ऐकून घेतल्या, समजावून घेतलं आणि सर्व अधिकाऱ्यांनाही त्या संदर्भात त्यांनी आदेश दिलेले आहेत. मिनिट्स ऑफ मिटिंग सुद्धा येत्या काही दिवसात आपल्या हातात येतील आणि या सर्व मागण्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब व सर्व मंत्रिमंडळाने मान्य केलेल्या आहेत आणि याचा चांगला परिणाम पुढच्या काळामध्ये आपल्याला दिसेल. आणि आमचे हे दोन समाजसेवक आहेत, अशोक राठोड असतील, राजू राठोड असतील यांच्या उपोषणाला यावेळी खऱ्या अर्थानं यश मिळालं आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मला सुद्धा अभिमान आहे की मी बंजारा समाजाचा एक कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीचा आज अध्यक्ष जरी असलो तरी माझे बांधव ज्यावेळेला या उपोषणामध्ये सहभागी झाले, मी सुद्धा त्यांच्यासोबत सहभागी होतो आणि या मागण्या पूर्ण करण्यामध्ये माझाही खारीचा वाटा उचलता आला, याचा मला सार्थ अभिमान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जे 75 दिवसापासून आमचे राष्ट्रीय बंजारा टायगरचे अशोक राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषदचे राजूभाऊ राठोड हे 75 दिवसापासून ज्यांनी समाजासाठी त्याग केलेला आहे, ज्यांनी समाजासाठी रात्रंदिवस त्या ठिकाणी बसून उपोषण करत होते आणि त्या समाजाचा जे उपोषण करत असताना मागच्या 1-2 दिवसापूर्वी अधिवेशनमध्ये जे बहुजन मंत्री आहेत अतुल सावेजी यांनी त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जे मंत्रिमंडळ जी बैठक असते याच्यामध्ये यांच्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. म्हणून आज बंजारा समाजाचा सर्व ठिकाणी जल्लोष चालू आहे. आणि बंजारा समाजाचे जे आमचे दोन वाघ आहे, जे सेवालाल महाराजाचे दोन जे पुत्र आहेत, ज्यांनी आज समाजासाठी रात्रंदिवस बसून उपोषण करून समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून सर्व आज बंजारा समाजामध्ये आनंद आणि उत्सव चालू आहे. आणि मी एवढं बोलू इच्छितो की ह्या दोघांनी जे आपल्या समाजासाठी काम केलेलं आहे हा समाजाला कधी विसरू शकणार नाही. हे खरं एक क्रांती घडून आणलेली आहे आणि ही क्रांती असेच यांना आपण शुभेच्छा देऊ आणि पुढच्या कामासाठी आपण यांचं अभिनंदन करू.
सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय.
APN news, सत्य आणि सकारात्मक.